नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या झकास महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर. आपण मंठा बैल बाजार येथे आलेलो आहोत. अतिशय चांगल्या प्रकारचा बैल बाजार आज भरलेला आहे. बघू शकता मित्रांनो, काय आपण शेतकऱ्याच्या मुलाखत घेणार आहोत. संपूर्ण प्रकारचे बैलजोड पाथरी बैल बाजारात, मंठा बैल बाजारात आलेले आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. इथं मंठा बैल बाजारामध्ये एक लाईव्ह सौदा चालू आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, ह्या बैलजोडाचा सौदा चालू आहे. कडदातावर बैलजोड आहे, बैलाचा सौदा चालू आहे. हो, मंठा बैल बाजारातील टॉप क्वालिटीची बैलजोडी, जोड नाही डबल असं म्हणा.
यायचा टाकून द्यायला.
लाईव्ह सौदा चालू आहे याचा.
तुमचे पहिले मोजून घ्यायचे बैल, बरोबर आहे. चार माणसं जबान कशाला मारतात? ते मोठे बैल ते तुम्हाला शंभर
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे.
तुम्ही हजार द्या ना. मग तुम्हाला नाही म्हणलं बैल नाही उधार देऊ राहिला ना, नाही थोडी देऊ राहिला. बैल बोलून गॅरंटी घेऊ राहिला.
हां, बातमी द्यावं लागेल ना, बैल जोडा सौदा चालू लाईव्ह म्हणल्यावर. हां, लाईव्ह लाईव्ह मध्ये चालू आहे ना.
हो, ते धंदा नाही करायला तुम्हाला बैल सोडा.
लाला भाई, एक मिनिट थांबा. अहो लाला भाई, तुम्ही समजे थांबा, तुम्हाला बैलच भेटतील, थांबा.
हां,
तुम्ही काय करा, जेवढं
काय झालं होय? काय नाही काय नाही,
तुम्ही व्यवहारिक माणसं ना.
आपण तेवढे पैसे द्या आणि बाकीचे द्यायला सोमवारी
थांबा थोडं बाजूला एक मिनिट.
करा करा करा.
बैलात जर तुम्ही दहा बी आज दिले वीस बी दिले, बैलात जर काय अडचण आली, एक मिनिट आहे का, तर तुमचे पैसे ते घरी आणून देते आणि मग बैल नेते.
बैल भांडण पण हिसाब लागा ना. हा हा
बस ही जिम्मेदारी माझी. घरी बैल तुमच्या घरी राहतील, कारण या माणसामुळे काय अडचण नाही.
बरोबर.
द्या तुम्ही द्यायला आणि बैल घेऊन जा.
आपण का तशी माणसं आहे का?
मी पांढुर्ण्याचं आहे, ते लोणारचे येतं, पण चांगले माणसं येतं.
तुमचे दहा पाच हजार घालून का होणार आहे का? मग
मी बरं जाऊ द्या ना, बैल तुम्हाला दीड लाखाचे दिले ना त्यांनी, द्या तुम्ही सर.
मी तुम्हाला ओळखतो ऐकतो का एक मिनिट? तुम्ही मला मला ओळखलं नाही.
ओ लाला भाई द्या बैल, जेवढे देतील पाच हजार दिले तरी बैल द्या त्याला, द्या.
मी म्हणलं त्याला हिसाब द्या, पक्का द्यायला लागा.
हा द्या तुम्ही, द्या द्या भाऊ, द्या द्या.
एक मिनिट ऐकून घ्या मग.
अहो मी पैसे देईन तुमचे, त्यांना नाही दिले तर पैसे मी देईन, मग तर झालं. हा मी पांढरुण्याचं हे तर माहिती आहे ना तुम्हाला, काय ताण नाही का. अहो आणा द्या, द्या.
जादा शंकर मग परत जाऊ नका नका जाऊ दे, बैल द्यायचं
अहो थांबा, द्या पाचशे, द्या द्या पाचशे, द्या पाचशे, अहो द्या पैसे मी, अरे पैसे मी देईन, ताण नाही घेऊ तुम्ही, द्या.
नाही रे. बैल पाचशे कुठं द्या लोक करा.
हा द्या द्या द्या, अहो द्या,
अरे बाद में भांडणं करता बहुत बाद में करते हो.
अरे द्या. नाही लाला भाई बैल द्या एकदा तुम्ही, काहीच ताण ना घेऊ. ते वडीचे माणसं आहेत, ते सोनं आहेत ना.
मी काय म्हणतो
एक मिनिट आहे का भाऊ, बैलानं मारलं, बैल बसला, कमी जास्त चालल, हे तर मान्य आहे ना.
तुला काय फरकच पडणार आहे भाई.
बैल फक्त बसला मारलं तरच माणूस वापस घेईल, बरोबर. जा सोडून घेऊन, काय ताण ना घेऊ, जा. हा हो, झुलला घोरला त्यांची जिम्मेदारी राहील त्या माणसाची, काय अडचण नाही. पण सोमवारी भाऊ असं बट्टा लागू देऊ नका शब्दाला बरं. आणि हिशोब कोणी चलत असतंय ध्यानात ठेवा.
मला आपलं लग्न आहे, मला बायको आहे. मी बैला सोडून बायको सोडून बैला सोडून झोपत नाही.
तसं नका म्हणू, तुम्ही पैसे घ्याले.
एक मिनिट ऐकू, तुम्हाला खोटं सांगू मार्के बाजार गॅरंटी घेऊन आलो.
नाही नाही, बायको जो झोपत तसं नका सांगू.
आणि तुम्ही म्हणता घोरदार झुल्यार भुल्या तिथं कोण घेऊन घेऊन आलो?
नाही नाही, एखादबार नाही झोपू दिलं तर
हो
हो
दारीच पडावं लागतंय.
नाही, मी झोपतो बाहेर,
बरं
तसं नाही, नाही झोप पडावं लागतं दारी, तसं नका सांगू मला.
लावून मला झोपतो तिथंच. काय झोपायचं काम नाही. इतके कोण गुरांना करता पाटील?
तुम्ही झाले लय मोठे आता वडीवाले.
हा इतके गावाला थोडी एकदा एक म्हणता घोऱ्या झुल्या मार्के बसून गॅरंटी घेऊन आलो बा.
हा भाऊ, दारी पडावं लागतंय एखादबार, तसं नका सांगू मला. मी तसला
हो तुम्ही झाले आता वडीचे, तुम्ही झाले लय मोठे.
हो आता तुम्ही मानता घोऱ्या घोरा
लालाभाई, तुम्हाला म्हणता येत का? दुसऱ्याला म्हणता येत?
कैमरे में आते तुम हाथ मारो जरा.
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा झालेला मंठा बैल बाजारामध्ये एक लाख पन्नास हजारासाठी या बैलजोडीचा सौदा झालेला आहे.
जर काही वाटलं गाडीत भरायचे लोणारला नेऊन घालायचे.
हो त्यांचे बोलले ना, बोलले ना, झालं का? जोरात मारा जरा थाप.
जाऊ द्या, द्या बांधा.
मार्के पण जमाने कमी जास्त झाला तेच काय अडचण नाही.
आणि नाही जर हे झालं तर आणून लोणारला घालते ते.
बरं काय करू
बांधा पहिलं.
बरोबर, फुल पब्लिक सौदा.
हा इधर लाव.
एक एकावन्न दिलेला मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचे बैलजोड नंबर एक मंठा बैल बाजारामध्ये एक एकावन्न व्यवहार झालेला आहे.
अरे सराडा केलं बाबा, आता खर्च करा जरा हो पाहुणे. तुम्ही मला दिवस माणसं भेटल्या सकाळपासून बैल तिकडे नव्हते. बैलामुळे नव्हते बैल तिकडे जाऊ द्या बैल तिकडे
खरंच हे बैल इकडे बैल
<laughs>
बैल जाऊ तिकडे. हे बैलामुळे माझा खेळ पुराला तुम्ही जाऊ तिकडे बैल.
व्यापारी कुठले तुम्ही?
आम्ही लोणारचे भाऊ,
तुमचं नाव काय दादा?
लालाबाई लोणार.
मोबाईल मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
शहाण्णव सत्तावन्न एकोणचाळीस चाळीस एकोणसाठ.
दर मंठा बैल बाजारामध्ये असता.
हो हप्ते लेतो.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, लालाभाई यांची दावणीला असे नंबर एक बैलजोड असते. तुम्हाला जर आवडली असली तर नक्की त्यांना अजून बैलजोड त्यांच्याकडे आहेत, त्याला कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओमध्ये आपण त्यांचा नंबर दिलेला आहे. आणखी काही बैल बाजारात बैलजोड आहेत, आपण त्याची माहिती घेणार आहोत.
म्हणलं मी,
इकडे बघा, इकडे बघा, बोला बोला, मागा मागा.
मग बोला बोला बोला. म्हणलं मी, म्हणलं पंच्याण्णव पंच्याण्णव म्हणलं.
पासष्टला द्यायचे का? पासष्टला पा पासष्टला द्यायचे का?
नाही दे.
बघू शकता मित्रांनो, हा एक बैलजोड.
हो,
हा बा
पैसे त्या दहा रुपयावर द्यायला तुम्हाला.
अरे बैल द्या तुम्ही ऐका
हा, तर बैल एक मागते पंचेचाळीस ला आमच्या हाल मागून जा.
मागू द्या.
हा सांगा बाजू.
मला तर मोल करावं लागला.
अतिशय चांगल्या प्रकारचा बैल बाजार भरलेला आहे. हा कसा जोड भाऊ दाताला?
हा हे आहे बोला.
कोण आहे इथं? हो व्यापारी, कसा जोड दाताला?
दाते आलेले.
दाती आलेली. काय सांगाल किंमत?
एक दहा होईल ना.
कमी जास्त काही व्यवहारात बसल्या होईल कमी जास्त. तुमचं नाव काय भाई?
बिलाल कुरेशी.
बरं, व्यापारी.
हो.
किती जोड आलेत बाजारात?
हा
किती जोड आलेत बाजारात? या
लय बैल आलेले.
काय विक्री झाली काही?
हो झाले.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा का?
अठ्ठ्याण्णव बावीस तीनशे नव्वद चारशे चौऱ्याण्णव.
बरं, कामाला सगळं चालू आहे का?
सगळं चालू.
बरं, बघू शकता मित्रांनो तुम्ही झकास महाराष्ट्र. हा एक मंठा बैल बाजारामध्ये बैल जोड आलेला आहे. एकदा सांगत आहेत, पण काय व्यवहारात बसल्या कमी जास्त होईल माहिती आहे. शेतकऱ्याचा नंबर, आपल्या व्यापाऱ्याचा नंबर दिलेला आहे. ह्या बैलाचा एक लाईव्ह सौदा चालू आहे. बैलाचा लाईव्ह सौदा चालू नाही एक.
हो जात दाखव बरे.
काय बोलणार द्या द्या ना नोट.
नोट द्या ना हो तुमच्या हातात नका.
दाखणे हाताने द्या, तुम्ही शहाणे माणसं असून. म्हणलं पंच्याण्णव म्हणलं द्यायला.
काय न पुन्हा आता हे करता जाऊ.
मग आता मस्त
लय लांब चालले रे बाबा,
लाईव्ह मध्ये या नाही इथं.
इथं या ना.
हा इथं या नाही इथं करा ना सौदा.
बरं दादा एक्क्याण्णव हजारला नका का?
हा, असं बोला ना.
पाच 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 नाही देत, नाही नाही देत, गरज नाही मला. पाचशे पाचशे उरू द्या ह्या बैलाला. दादा बैल पैसे हरामाचे नाही घ्यायचे, कामाचे पैसे घ्यायचे द्यायचे.
बघू शकता मित्रांनो, ह्या बैलाचा लाईव्ह सौदा चालू आहे. अतिशय वयोवृद्ध व्यापारी आणि वयोवृद्ध शेतकरी.
नाही बैल झोपल्यावर कळतं दादा. दोनच रंग घ्यायचं फक्त, काळा आणि गोरा. फक्त बैल झोपल्यावर कळतं काय पाणी येतं द्यायचं. निष्काळे नाही ते, असे सोनेरी कलर येतो,
सोनेरी सोनेरी.
सोनेरी कलर आहे, सोनेरी काळे नाही नुसतं.
गडबड नका करू, गडबड नका करू.
लाल करा नाही करायचा.
झाला का सौदा? झाला.
नाही चालू आहे.
पटकन पटकन तिकडे
कशाला तिकडं हो?
तिकडे ना काय बोला ना,
बोला नाही इथं. बोला ना धड धड.
अहो नाही समोर बोल ना.
समोर बोला तुम्ही इथे.
बहात्तरला पंच्याहत्तरला नाही देत.
द्यायचे कावड्याला, द्यायचे कावड्याला, द्यायचे कावड्याला.
हा एकच म्हणू का?
हो एकच.
नव्वदला नव्वदला दोन कमी नव्वदला.
हाय नव्वदला.
ओ इशारा इशारा.
अ अ दा इकडे ऐका जरासं.
तुम्ही पुढचं पुढं तुम्हाला कुठं पुढं
दोन कमी नव्वदला म्हणलं.
नाही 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 होत.
हा पंच्याऐंशी बैल नका का? नाही ही नोट घ्या आता.
नाही
आता घ्या नोट.
ए पंच पंच्याऐंशी पंच्याऐंशी जाऊ दे.
आता हो घेतली.
आता घ्या नोट.
जाऊ द्या तुम्ही ऐका, तुम्ही ऐका
काय करा शिक मायवाले तुम्ही ऐक, तुम्ही ऐका मायवाले.
हा ऐका आता तुम्ही.
किती म्हणले तुम्ही?
पंच्याहत्तर ला द्यायची का?
नाही ना दादा, काय तर नियमानं
आणि चल जाऊ दे तिकडे.
जा आता आता
म्हणा ना.
जावा आता बसा.
जा गोपाळ मामा, आता गोपाळ मामा, आता जा आता उद्यापासून बैल पाहिलो गोपाळ मामा.
बैल धरा हो तुम्ही आपलं. बैल बाहेर करा.